श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे रामनवमी आणि तुम्हाला सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर रामनवमी कशा पद्धतीने साजरी करायची आहे याची माहिती बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दिलेली आहे. बरेचसे उपाय तुमच्याबरोबर शेअरसुद्धा केलेले आहे, आवर्जून जाऊन चेक करा, जेणेकरून तुमच्या जीवनातल्या आपल्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतील आणि प्रभू श्री रामचंद्रांची आपल्यावरती भरभरून कृपा होईल. आपण हे जे काही वर्षातले सण असतात या सणांची वाट आपण आतुरतेने बघत असतो आणि ह्या सणांच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याचं फळ हे आपल्याला कुठे ना कुठे आणि कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये भेटत असतं. हे उपाय आपण कशासाठी करत असतो? आपल्या जीवनातलं दुःख, दारिद्र्य, कर्ज, अडचणी, दोष जे काही आहे तर ते दूर करण्यासाठी आपण हे जे काही उपाय आहे ते करत असतो. तर आज संध्याकाळी तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आज संध्याकाळी आपल्याला ज्यावेळेस आपण दिवे लावत असतो तर त्या दिव्यांमध्ये आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. तर ही कोणती वस्तू आहे त्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आज तुमच्या जर आजूबाजूला कुठे रामचंद्रांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. हनुमानाचं जर मंदिर असेल तर तिथे जायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला एक दीपदान सुद्धा करायचं आहे. म्हणजे हनुमानाच्या मंदिरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, प्रभू श्रीरामांच्या मंदिरामध्ये एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. नाही शक्य तर आपल्या जे देवघर असतं तर देवघरामध्ये सुद्धा तुम्ही दीपदान करू शकता. त्याचबरोबर आज घरामध्ये रामरक्षा, त्याचबरोबर रामचरितमानस, त्याचबरोबर हनुमान चालीसा, सुंदरकांड, तर हे सर्व जे काही स्तोत्र मंत्र आहेत याचं पठण आज झालंच पाहिजे. त्याचबरोबर आज घरामध्ये एका मंत्राचं पठण आपल्याला करायचं आहे, त्याचा व्हिडिओसुद्धा चॅनलवरती आहे, आवर्जून जाऊन तुम्ही चेक करा. तर बघा आपल्याला उपाय काय करायचा आहे रामनवमीचा आज संध्याकाळी दिव्याचा, त्याची आता आपण माहिती घेऊया. तर तुम्हाला या उपायासाठी एक दिवा घ्यायचा आहे. दिवा कोणताही घेऊ शकता तुम्ही, ज्या कोणत्या धातूचा तुमच्याकडे दिवा असेल तो घ्यायचा आहे. दिवा हा स्वच्छ असावा, दिव्याला कुठेही काजळी वगैरे नसावी, त्यामुळे अगोदरच तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची एक वात करून टाकायची आहे. पण ही वात कशाची असावी तर ही कलावा जो असतो बघा, तर त्या कलाव्याची वात आपल्याला टाकायची आहे. कलाव्याची वात टाकली की त्या कलावा म्हणजे सर्वांनाच माहीत असेल, जो रक्षासूत्र असतं, लाल पिवळ्या कलरचा जो धागा असतो जो आपण पूजेमध्ये एखाद्या आपल्या हातामध्ये बांधत असतो तर त्याला कलावा असं म्हणत असतात. तर त्या कलाव्याची वात तुम्हाला ह्या दिव्यामध्ये टाकायची आहे. दिव्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला तुम हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, हा उपाय तुम्ही सुतक पिरियड्समध्ये करायचा नाहीये आणि तुम्हाला जर करायचाच असेल तर कोणत्याही महिन्यातील शनिवारी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. आता दिवा प्रज्वलित केला की त्याच्यानंतर एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे, त्याच्याबरोबर थोडेसे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. आता आपलं जे देवघर आहे तर त्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. तिथे बसल्यानंतर एक पाट तुम्हाला मांडायचा आहे. पाटावरती तुम्हाला हे जे तांदूळ आहे तर ते ठेवायचे आहे. त्या तांदळाच्या मध्ये तुम्हाला एक रुपया घालायचा आहे. एक रुपया दिसणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्या तांदळावरती हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला ठेवायचे आहेत आणि दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची जी वात आहे तर ती उत्तर दिशेला करायची आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा असते, त्यामुळे दिव्याची वात ही उत्तर दिशेला करायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षत वाहून झाले, गंध फुल अक्षदा वाहिले की दिव्याला नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर तुमचा चेहरा तुम्हाला उत्तरेकडे करता येत असेल तर ठीक, नसेल करता येत तर मग तुम्ही तुमच्या देवघराकडे सुद्धा करू शकता, काही हरकत नाही. त्यानंतर तुम्हाला तिथे बसूनच जे प्रभू श्री रामचंद्रांचं रामरक्षा स्तोत्र आहे तर त्याचं पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर एकदा महालक्ष्मी अष्टकम, एकदा प्रभू श्री रामचंद्रांचं रामरक्षा स्तोत्रमचं पठण झालं की त्यानंतर दिवा जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत प्रज्वलितच राहून द्यायचा. त्याच्यानंतर तुम्हाला दिवा थंड झाला की दिवा काढायचा आहे. पण अगोदर ज्यावेळेस आपण हा उपाय करत आहोत त्यावेळेस तुम्हाला माता लक्ष्मीला, प्रभू श्री रामचंद्रांना प्रार्थना करायची आहे. घरामधलं जे काही दारिद्र्य, दोष, अडचणी, कर्ज, दुःख आहे तर ते दूर करा अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदू द्या, जो घरामध्ये पैसे येतो तो स्थिर राहू द्या, अशा पद्धतीचा तुम्हाला भाव ठेवून हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्यानंतर दिवा थंड झाला की दिवा उचलायचा, म्हणजेच दिवा जो विझलेला असेल तर तो काढून घ्यायचा आणि जे एक रुपयाचं नाणं आपण खाली घातलेलं होतं तांदळामध्ये तर ते एक रुपयाचं नाणं आणि त्याच्याच बरोबर थोडेसे तांदूळ तुम्हाला एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचे आहे. लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधले की त्यानंतर तुम्हाला याची एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला आपला जो घरातला मुख्य दरवाजा असतो बघा, तर त्या मुख्य दरवाजाच्या बरोबर उजव्या साईडला मधून आतल्या साईडने, उजव्या साईडला आतल्या साईडने तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती बांधायची आहे. या पोटलीने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. घरामध्ये असणारे जे काही दोष आहेत तर ते दूर होतात आणि अखंड माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहते. आता ही पोटली केव्हा ठेवायची तर वर्षभर तुम्हाला ही पोटली तिथेच बांधून ठेवायची. आता आपण ज्या वेळेस साफसफाई घराची करत असतो तर त्याला झाडू वगैरे त्या पोटलीला लागणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे.
करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. अगदी साधा आणि सोपा हो- आहे. ज्या वेळेस आपल्या घरामध्ये पैशांच्या अडचणी येतात, म्हणजेच काही जिथे आपल्याला शंभर रुपये कमवायचे आहे तिथे आपण पन्नास रुपयेच कमवतो, त्यावेळेस परमेश्वराची साथ आपल्यासोबत असणं तितकंच गरजेचं आहे. आपल्या कुंडलीमध्ये जे काही ग्रह दोष तयार झालेले असतात व राहू दोष किंवा केतू दोष किंवा शनी दोष, जे काही दोष असू द्या, तर त्या दोषांमुळे काय होतं की आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. तर त्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे सर्व उपाय करत असतो. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो आज करा, याचे छान अनुभव, छान रिझल्ट तुम्हाला येतील. फक्त मनामध्ये श्रद्धा असू द्या, विश्वास असू द्या, नक्कीच आपल्या घरामध्ये पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतील. फक्त प्रत्येक उपाय आपल्यावरती काम करेल असं नाही, कारण काही उपाय हे आपल्या कुंडली कुंडलीतील राहू दोष आणि कुंडलीतील दोषांवरती सुद्धा अवलंबून असतात. त्यामुळे जर एखाद्याच्या कुंडलीमध्ये काही दोष नसतील तर त्याच्यावरती तो रूप उपाय पटकन काम करतो. पण तेच जर एखाद्याच्या कुंडलीमध्ये दोष असेल तर तो उपाय त्याच्यावरती काम करत नाही लवकर. त्यामुळे प्रत्येक उपाय स्वतःवरती आजमावून बघत जायचा, कोणता उपाय आपल्यावरती काम करेल हे आपल्याला सुद्धा सांगता येत नाही. तर हा जो उपाय आहे करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. घरामध्ये धनसंपत्ती, पैसा कमी पडणार नाही. प्रभू श्री रामचंद्रांची सेवा ही कधीच वाया जात नाही. त्यांचं नाव हे आपण कुठेही उठता बसता घेऊ शकतो. तर आज होईल तेवढा श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करा, नक्कीच तुम्हाला याचा अनुभव होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.